Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
काय ओळखलंस का मला? बरोबर, मी गोपिका, कृष्णाची सखी, वृंदावनाची वासंती. पण आज मी त्या जगात नाही, आज मी आधुनिक युगात आहे. आजही अनेक महिलांवर शारीरिक व मानसिक अत्याचार होत आहेत. अनेक कोवळ्या कळ्या फुलण्याआधी दुष्ट कंस प्रवृत्तीद्वारे कुस्करल्या जात आहेत. घरगुती हिंसा, हुंडा प्रथा, छळ अशा अनेक समस्या अजूनही आपल्या अवतीभोवती गंभीर आहेत. आज आम्हाला शिक्षण, स्वातंत्र्य आणि हक्क मिळालाय. पूर्वी गोपिकांच्या मदतीला कृष्ण भगवान धावून यायचे. ते प्रत्येक गोपी आणि भक्तांची काळजी घेत होते. ते त्यांच्या प्रत्येक समस्येत आणि अडचणीत तेथे उपस्थित राहून त्यांची मदत करायचे. पण आज आम्हा तुम्हा गोपिकांच्या मदतीला कोण धावून येणार? हो, निश्चितच पूर्वीशी आजची तुलना करता येणार नाही. आजचा काळ वेगळा आहे. आज गोपिकांना मदतीसाठी स्वतःच उभं राहणं गरजेचं आहे. आज प्रत्येक स्त्रीने कृष्णाची भूमिका निभावणे गरजेचे आहे. आज आपले बळ विकसित करणे गरजेचे आहे. शिक्षण, स्वावलंबन आणि समाजातील अन्यायाविरुद्ध आवाज उठविणे गरजेचे आहे. आता फक्त आपल्याला भगवान कृष्णावर अवलंबून राहायचं नाही, तर स्वतःचं संरक्षण हे आपल्या हातात घ्यायचं. ऑपरेशन सिंदूरमध्ये कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग या महिलांनी कठीण प्रसंगात कणखर नेतृत्व निभावून दाखवलं. तसेच प्रत्येक स्त्रीने आपलं आत्मबळ वाढवायला हवं. जर कुठली अडचण आली तर जवळची मैत्रीण, पोलीस, समाजातील सदस्यांचा कुठलेही आधार घेण्यात लाज बाळगायची नाही. हीच आजच्या काळातील कृष्ण मदत आहे, जी आपल्याला एकत्र आणून आपल्यात सामाजिक बदल घडवते. आणि म्हणूनच कृष्ण जन्माष्टमी हा सण फक्त भक्तीपुरता मर्यादित न राहता स्त्रियांना सामर्थ्य देणारा आणि समाजातील अन्यायावर मात करणारा संदेश देणारा सण असायला हवा. म्हणूनच आपल्याला कोण मदतीला येईल असा प्रश्न नसावा, तर आपण मदत करणारे कसे येऊ आणि मदत करायला एकत्र कसे येऊ असा प्रश्न असावा. मला प्रेम नाही, स्वाभिमान हवा. मला रास नाही, शिक्षणाचा प्रकाश हवा. माझं ध्येय स्वतःला ओळखण्याचं आहे, कारण मी गोपिका आहे. पण आता मी स्वतःसाठी जगते, शिकते आणि लढते. शिक्षण हेच खरं गोकुळ आहे आणि ते प्रत्येक मुलीला मिळायलाच हवं. आज आपल्याला हक्क आहे निर्णय घेण्याचा, शिकण्याचा आणि आकाशाला गवसणी घालण्याचा. मुलगी कमकुवत नाही, ती गोकुळ घडवते. तर चला, प्रत्येक गोपिकेला आत्मविश्वासाचे पंख देऊया. जय श्री कृष्ण.
प्रशांतजी ठाकरे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.